समर्थ. Brahmand Nayak shree swami samarth या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये आई भगवतीची सेवा का करावी पार्ट वन आणि पार्ट टू बघितले असतील. तर आज मी आई भगवतीची सेवा का करावी पार्ट थ्री सांगणार आहे. तर कुंजिका स्तोत्र, देवी सूक्त, देवी अथर्वशीर्ष, रात्र सूक्त याची माहिती आपण ऐकली तर ते आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सिद्धकुंजिका स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्राचे महात्म्य काही वेगळेच आहे. कुंजी याचा अर्थ किल्ली असा आहे. या स्तोत्राच्या पठणाने संक्षेप स्वरूपात सप्तशती पाठाचे फल मिळते असे या स्तोत्रात म्हटलेले आहे. कुंजिका पाठ मात्रेने दुर्गा पाठ फलम लभेत हे गुह्यांतील स्तोत्र देवांनाही दुर्लभ आहे असे प्रत्यक्ष भगवान शंकरांनीच पार्वतीला सांगितले आहे. या स्तोत्राच्या नित्य पठणाने सर्व प्रकारच्या बाधा त्वरित नष्ट होऊन अपरिमित सौख्य प्राप्त होते. तर रात्रसूक्त, रात्रसूक्तात रात्री देवीची प्रार्थना आहे. देवी अथर्वशीर्षात देवीने आपण कोण आहोत हे देवांना सांगितले आहे व सर्व देवतांनी आपले रक्षण करण्याबद्दल तीच भक्तिभावाने केलेली प्रार्थना आहे. नंतर अथर्वशीर्षाचे पठण जो करतो त्याला पाचही अथर्वशीर्षाच्या पठाचे फल मिळते व सव्वीसाव्या देवी सूक्त ग्रंथाच्या पाचव्या अध्यायात आहे. तर आपल्याला ज्यांना सप्तशतीचे रोज एक पाठ करणे शक्य नसेल अशांनी केवळ मध्यम चरित्राचा पाठ करावा, म्हणजेच अध्यायाचा. ज्यांनी तेही शक्य नसेल त्यांनी निदान देवी कवच, अर्गला, क्लिक, कुंजिका याचा एकतरी पाठ जरूर करून आदिमाया जगदंबेची कृपा प्राप्त करावी. गुढविद्या विशारद कैलासवासी परमपूज्य क्षीरसागर यांनी म्हटले आहे की दुःखी माणसास नावर्णव मंत्राच्या जपाबरोबरच देवी कवच, अर्गला स्तोत्र व क्लिकम स्तोत्र रोज तीनदा वाचण्यास सांगावे. त्यायोगे त्यांच्या शरीरावर देवीचे कवच तयार होते, सर्व बाधा निघून जाते. ज्या माणसाकडून जप व श्री दुर्गा कवच वाचले किंवा म्हटले जाते त्यांच्यासाठी दुसऱ्या माणसांनी हाताखाली पाणीने भरलेले भांडे ठेवून ते म्हणायचे व त्या पाणी त्यास प्यावायला द्यायचे. अशा रीतीने तीर्थ दिल्यास त्याचा उपयोग होतो आणि अनुभव येतो. कुंजिका कवच, अर्गला स्तोत्र, क्लिक स्तोत्र आपण संपूर्ण स्तोत्राने अनेक कामे तर होतातच, पण अर्गला स्तोत्रातील एक एक मंत्रानेही मनोसुप्त साध्य झाल्याचे उदाहरणे आहेत. कोणावर जारण मारण, जोरदार क्रिया थांबवून मंगल घडवण्याची ताकद या दुर्गा सप्तशती पाठ उपासनेत निश्चितच आहे.
या सप्तशतीचे पाठ अनुष्ठान करून, संपुटित पाठ करून, संपुटित पाठ म्हणजेच आपण दुर्गा सप्तशतीच्या एक एक श्लोकाला संकटनाशनासाठी, आरोग्यासाठी, सौभाग्यप्राप्तीसाठी, उत्तम पतीच्या प्राप्तीसाठी, उत्तम पतिप्राप्तीसाठी, बाधाशांतीसाठी व सर्व प्रकारच्या कल्याणासाठी, बाधामुक्ती, धनपुत्रादीसाठी व विवाहासाठी असे मंत्राचे संपुट लावून दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो. या सप्तशतीचे अनुष्ठाने नवचंडी, शतचंडी, सहस्त्रचंडी, आयुधचंडी, लक्षचंडी वगैरे करता येते. अनुष्ठानाची माहिती श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथात दिलेली आहे. अनुष्ठानात पाठ हवन, पाठवाचन, पाठमार्जन, पाठतर्पण, ब्राह्मण भोजन, कुमारी पूजन इत्यादी असते. सातशे श्लोकांनी देवी दुर्गा सप्तशती पाठ मागे व पुढे मंत्र लावून पाठ वाचायचे, त्याला संपुटित पाठ असे म्हणतात. आपले विशिष्ट कामे शीघ्र फलदायी होण्यासाठी असे संपुटित पाठ करण्याचा आपण पाठ वाचन केले किंवा नावर्णव मंत्राचा संपुटित पाठ केल्यास, जबरदस्त बाधेवर महामृत्युंजय मंत्राचे संपुट लावून पाठ केल्यास, सप्तशतीतील काही प्रभावी मंत्र विशिष्ट पद्धतीने आपण पाठ केल्यास आपल्या अनेक आपले अनेक प्रश्न सुटतील, आपली महत्त्वाची कामे मार्गी लागतील. अशा प्रकारे अखिल मानवजातीला केवळ वरदान असलेल्या ग्रंथात अनेक प्रभावी मंत्र आहेत. ते नुसते वाचले तरी त्याचा अनुभव येतो व संपुटित पारायण केल्यास त्वरित फलप्राप्ती होते. एका महिलेने सप्तशतीचे तीस संपुटित पाठ म्हणजेच शरणागत दिनार्थ परात्राणपरायणे सर्वत्रिहरे देवी नारायणे नमोस्तुते या मंत्राने संपुट लावून सप्तशतीचे पाठ केल्यानंतर सोडून गेलेला पती परत आला. सप्तशतीचा पाठ या मंत्राने केल्यास रूपम देही धनम देही यशो देही द्वेषजाही आरोग्य व सौभाग्यप्राप्तीसाठी आपण देही सौभाग्य आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्वेषजाही या मंत्राने संपुटित सत्तर पाठ केल्यास लक्ष्मी प्राप्ती होते. एका साधिकेला बाधा झाल्यामुळे विचित्र अनुभव येत होते. त्या साधकाने सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतांधित मनुष्य मत्प्रसादाने भविष्यते न संशया या मंत्राचे संपुट लावून दशपाठात्मक नवचंडी सुरू करताच सर्व बाधा केवळ सहा पाठानंतर नष्ट झाली. परमपूज्य अच्युतानंद स्वामींनी एका बाईला नेहमी वाईट व भीतीदायक स्वप्ने पडत असता म्हणून देवीसमोर बसून दचकून या मंत्राचा ठराविक जप करताच या मंत्राचा ठराविक जाप करताच वाईट स्वप्ने पडणे आपोआपच बंद झाले. एका गावात देवीच्या साथीत दररोज तीन ते चार लोक दगावत, त्यामुळे बहुतेक लोक गाव सोडून जाऊ लागले. तेव्हा एक जटाधारी तेजस्वी साधूने एका साधकाला घरी बसून सकाळ, दुपार व सायंकाळ हवनासहित मंत्रजप दररोज सातशे वेळा सुरू केला व दोन तीन दिवसातच देवीची साथ आटोक्यात येऊन पुढे तो साथ गावात आली नाही. तो मंत्र इंता यदा यदा बाधा नष्ट होता हे मंत्र कागदावर लिहून घरातील प्रत्येक खोलीच्या भिंतीवर चिटकवून ठेवले तरी घराचे सर्व आपत्तीपासून रक्षण होते. सप्तशतीचे पाठ ऐकण्यासाठी प्रत्यक्ष देवी हजर असते असा काही साधकांचा अनुभव आहे. म्हणून म्हणून सप्तशतीचे पाठ करणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी.